नमस्कार, मी मिसेस अ, निलिमा संजय पार्टे, महाड रायगडवरून. आठ डिसेंबरला मी जस्ट चेकअपसाठी इथे आले होते. माधव madhavbagचा अनुभव चांगला होता. अ, मित्रांचे वडील रिकवर झाले होते, बायपास सांगितलेली. मला थोडाफार त्रास जाणवत होता, दम लागायचा, घाम यायचा आणि खूप पाणी प्यायची इच्छा व्हायची. पण जस्ट चेकअपसाठी इथे आले होते. इथे आल्यानंतर ज्या प्रकारे त्यांनी माझ्या टेस्ट घेतल्या प्रायमरी बेसवर, त्याच्यात त्याच्यातच मला कोलेस्ट्रॉल हाय असल्याचं डिटेक्ट झालं. ॲक्च्युली त्यांनी लगेचच ट्रीटमेंट सांगितली होती घ्यायला, पण सगळं मॅनेज करून यायला मला पंधरा दिवस झाले. त्यानंतर आता मी तेवीस तारखे ते एकोणतीस तारखेपर्यंत सात दिवसाचा जो कोर्स केला, त्या कोर्समध्ये इथले पंचकर्मपासनं आणि योगापासून आपले जे दिवसभराचा रुटीन इतका पॅक असतो, पण ते आपला फॉलोअप पण दिवसाचा वेळोवेळी घेत असतात. आपले औषधं, पंचकर्म, ई सी जी, आपलं बी पी चेक करणं दररोजच्या दररोज अगदी रेग्युलर होत असतं. त्यामुळे ह्या सगळ्याचा सात दिवसाचा एक सा सारांश सांगायचा झाला तर मलाच स्वतःला इतकं हलकं वाटते सात दिवसाचा. पण आपण ज्याप्रमाणे म्हणतो आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार असतो, त्याप्रमाणे काही काही गोष्टी आपण फॉलोअप केल्याशिवाय त्या रिकवर होणार नाही आहेत. madhavbagने एक वाटचाल चालू करून दिले, ती आम्हाला पुरेपूर त्याचा फायदा घेऊन पूर्ण करायची आहे स्वतःसाठी, आमच्या स्वतःसाठी. नमस्कार.
वजन किती होतं वजन?
अ, वजन माझं त्र्याहत्तर किलो होतं, आता एकाहत्तर किलो झाले. आणि कोलेस्ट्रॉलमध्ये थायरॉईड डिटेक्ट झाल्यामुळे खूप कमी, जरा कोलेस्ट्रॉल हळूहळू कमी होते.
पंचकर्माचा अनुभव.
पंचकर्माचा इथला ॲक्च्युली खरंच खूप चांगला अनुभव आहे आणि त्यांची मेहनत पण खूप चांगली आहे. आपल्या वेट लॉसमध्ये ॲक्च्युली त्यांचा पण फार मोठा सहभाग आहे. ते ज्या प्रकारे आपल्याला मसाज करतात, ऑइल वापरतात, त्यांची सेवाच इतकी पोलाइटली आहे की आपण ना निम्मे आधी तिथेच बरे होतो. हे पंचकर्म एक मस्ट, म्हणजे निम्मा हिस्सा यशाचा त्याचा madhavbagचा मला वाटतं पंचकर्ममध्येच आहे.